शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्यावाला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं दम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
अपेक्षा आहे.
तानाजी सावंत असं म्हणाले की आम्हाला एल
मला बाकीचं कुणाचं मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता साहेब. अपेक्षा आहे.
तानाजी सावंत असं म्हणाले की आम्हाला एल
मला बाकीचं कुणाचं मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता साहेब. अपेक्षा आहे.
तानाजी सावंत असं म्हणाले की आम्हाला एल.
मला बाकीचं कुणाचं मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता साहेब.